मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. जो ड्रेस पाहताय तो पार्टीवेअर आणि खूप सुंदर जबरदस्त असा हा ड्रेस झाला. आपण पाहिल्यानंतर आपण विचारही करू शकत नाही की हा साडीचा शिवलेला आहे. माझी मैत्रीण असेच सहज आली आणि मला वन पीस शिवायचं गं तुझ्याकडून आणि थोडंसं असं आत्ता जे लेटेस्ट सगळे डिझाईन चालले त्यापैकी हवे, पण ही साडी आहे ज्यात डबल कलर आहे. मी म्हणलं यार काय करायचं, डबल कलर आहे आणि आंब्रेला शिवायचं आहे. पहिल्यांदा ती माझ्याकडे ट्राय करत होती आणि ट्रायलसाठी आपण असंही तसंही एकदम खूप चांगला कपडा किंवा असं काही जास्त असा खर्च करायचा विचार नसतो, कारण काय वाटतं बसेल का चांगला, शिवेल का चांगला, पहिले एक मी ट्राय करून घेते, शिवल्यानंतर चांगला बसल्यानंतर मी चांगल्या साड्या देऊ शकते. साधी सिंपल अशी ही साडी आणि डबल कलर, प्लेटेड नको होता तिला बिलकुल आणि आंब्रेलाच हवा होता आणि दिसायला खूप सुंदर, एकच बनव पण खूप छान बनव असं ती बोलली सुरुवातीला. मी म्हणले बघते दोन बसले तर मी दोन करण्याचा प्रयत्न करते, बघूया कसं होतं आहे. आणि जेव्हा साडी घेतलं खूपदा कटिंग करायला घेतलं आणि खूपदा काढून ठेवलं, कसं दिसेल इमॅजिनच करू शकत नव्हते, चांगला दिसेल की नाही आणि काय करायचं, राहिलेल्या कपड्याचं दोन बनवायचं की एक बनवायचं, ह्या विचारात कमीत कमी ती साडी मी हातात पाच सहा वेळा घेतल्या आणि पाच सहा वेळा परत घडी करून ठेवले. शेवटी एका दिवशी ती कंटाळून बोलली, माझी तू साडी परत दे, तुला शिवायला जमत नसेल तर. मला तिला नाराज करायचं नव्हतं आणि मी विचारच करत राहिले की काय करू, डबल कलर आहे ह्याच्यामध्ये आणि दोन वन पीस बसवायचे आहेत आणि ती खुश पण व्हायला पाहिजे. आणि त्यानंतर जी कधीही ती माझ्याकडे ड्रेस देताना विचार केला नाही पाहिजे की सुरेखाकडे ड्रेस दिल्यानंतर ड्रेस बिघडणार नाही आणि खूप छान आणि परफेक्ट होईल. मग एका दिवशी साडी काढले, घेतले हातामध्ये कात्री आणि विचार केला की मल्टी कलर आहे, क्रॉसमध्ये आपण डिझायनर पॅटर्न पाहिलेला असतो कुठंतरी मॉलमध्ये गेल्यानंतर किंवा काहीतरी असं पाहताना, तर तेव्हा लक्षात आलं की असं आपण ट्राय करूया आणि दोन्ही ड्रेस ट्राय केलं, अप्रतिम असे ड्रेस बनले आणि ती खूप खुश झाली आणि रिप्लाय इतका छान आला सगळ्यांचा की बिलकुल या साड्यांचे ड्रेसेस वारा वाटत नाही आहेत. ती स्वतःसुद्धा नाराज झाली होती सुरुवातीला आणि नंतर जेव्हा ड्रेस पाहिलं तेव्हा ती इतकी खुश झाली, काहीही मला बोलली नाही, बोलता ड्रेसेस खूप आवडले. आणि मेन तिने कमेंटमध्ये रिप्लाय केला, त्याचं मला खूप कौतुक वाटतं आणि तिला फिटिंगला अप्रतिम बसला. तर असं कधी कधी होतं आपल्या.